तपोवनातील जवळपास 1800 झाडं तोडण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलेला आहे आणि याला पर्यावरणप्रेमींकडून विरोध केला जात आहे. आज देखील नाशिकमध्ये प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्या उपस्थितीत एक छोट्या स्वरूपात आंदोलन देखील झालं आणि त्यांनी हे झाडं तोडण्यास विरोध देखील केलेला आहे. मात्र काही वक्तव्य त्यांनी यावेळी केली होती आणि त्यामुळे ते चर्चेत आलेले आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वामी अनिकेत शास्त्री आहेत. स्वामी, तपोवनातील वृक्ष तोडण्यास पर्यावरणप्रेमी असतील, अनेक नाशिककर असतील, त्यांच्याकडनं आता विरोध केला जातोय.
अगदी बरोबर, वृक्षतोड ही व्हायलाच नाही पाहिजे, कारण की धर्मशास्त्रामध्ये आपल्या संतांनी सांगितलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, की हे जे वृक्षवल्ली आहे हे आपलेच बांधव आहेत. एवढंच नव्हे तर पुराण काळामध्ये महाभारतामध्ये वनपर्व नावाचा एक पर्व आहे. वनपर्व, त्याच्यामध्येच वन आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की वल्ली वेष्टयते वृक्षम सर्वतश्चैव गच्छति आदी असे अनेक सूत्र त्याच्यामध्ये आलेले आहे. ते पण हेच सांगतं की वृक्षछेदन म्हणजे वंशछेदन आहे. त्यामुळे हे महापाप सरकारने मुळीच करू नये. आणि आमच्या जगद्गुरूंनी सुद्धा काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन हा मुद्दा जाहीर केलेला आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होता कामा नये, परंतु पर्यावरणाच्या आड येऊन धर्मावरती, साधू संतांवरती जी जहरी टीका केलेली आहे या ज्येष्ठ अभिनेत्याने, ती आम्हाला मात्र अत्यंत दुःखद अशी घटना आहे. आणि यापुढे जर कोणी पर्यावरणाच्या आड येऊन किंवा कोणत्याही तत्सम गोष्टीच्या आड येऊन जर धर्मावरती आणि साधू संत महंतांवरती जर घाला घालणार असेल, कुंभमेळाच बंद व्हायला पाहिजे असं म्हणत असेल, तर त्यांच्या बुद्धीची कीव येते, असं होता कामा नये. आणि सरकारने अशा धर्मद्वेष्ट्यांवरती, समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्यांवरती कठोरात कठोर कारवाई करावी, कारण की या बोटावर मोजण्या इतक्या 5-10 लोकांचा हा कुंभमेळा नाहीये, हा जगभरातील अरबो खरबो लोकांचा हा भावनेचा, आस्थेचा हा कुंभमेळा आहे. त्यामुळे करोडो अरबो लोकांच्या भावनेशी खेळायचा कोणालाही अधिकार नाही.
परंतु आपण बघितलं मागच्या कुंभमेळ्यात देखील त्या ठिकाणी साधुग्राम होतं. आता जे साधुग्राम आहे ते दुसरीकडे तयार करण्यात यावं अशा पद्धती देखील एक मागणी केली जात आहे. आपण कसं पाहताय?
लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर नाशिक पण हे तीर्थक्षेत्र आहे, अन्य ठिकाणी सुद्धा त्याची निर्मिती होऊ शकते, परंतु धर्मशास्त्रामध्ये एक स्थान महात्म्य आहे. तर त्या स्थान महात्म्यानुसार गोदावरीच्या तटावरती किंवा त्र्यंबकेश्वर येथे ज्योतिर्लिंगाच्या आवारामध्ये हे सर्व आखाडे प्रतिष्ठापित झालेले आहे गेल्या हजारो वर्षापासनं. तर त्यांचं जे मूळ स्थान आहे ते सोडून ते दुसरीकडे जाणार नाही, परंतु जगभरातनं येणाऱ्या भाविकांसाठी अन्य ठिकाणी तुम्ही याची निर्मिती करावी, सरकारने याची निर्मिती करावी, त्याला कुठलीही हरकत नाही. परंतु स्थान महात्म्य लक्षात घेता त्या स्थानाचा पण उद्धार होणे, विकास होणे आणि तेथे ज्या प्राथमिक गरजा आहे, माणसाला काही लागत नाही, साधू संतांना खूप काही लक्झरी लागत नाही, परंतु ज्या प्राथमिक गरजा आहे त्याची पूर्तता मात्र सरकारने करावी, हीच आमची एवढी आशा अपेक्षा असते. आणि या कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातनं साधूंचा नव्हे तर शहराचा विकास होतो, हे कोणी विसरू नये.
नक्कीच, परंतु ज्या ठिकाणी साधुग्राम केलं जाणार आहे त्या ठिकाणी एक एक्झिबिशन सेंटर देखील उभारलं जाणार आहे, त्यासाठी टेंडर काढण्यात आला आहे, अशा पद्धतीचा दावा पर्यावरण प्रेमींनी केलेला आहे.
हा विषय माझ्या कानी आला, परंतु तो मला सविस्तर माहिती नाही. पण एक आहे की कुंभमेळा झाल्यानंतर 10 वर्ष करायचं काय त्या भूमीमध्ये, परत अतिक्रमण होता कामा नये, परत तिथे कचराकोंडी होता कामा नये. तर त्या अनुषंगाने जर सरकारने काही सकारात्मक निर्णय घेतले असतील, तेथे रामसृष्टी असेल, शिवसृष्टी असेल, भागवत सृष्टी असेल, कुंभमेळ्याचा इतिहास असेल, पुराणकालीन काही दाखले असतील किंवा समाज उपयोगी तिथे जर काय कार्य 10 वर्षात केलं जाणार असेल तर हे सर्व गोष्टी स्वागतार्ह आहे, याचं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. परंतु या व्यतिरिक्त जर काही असेल तर त्याचा सुद्धा आम्ही वेळोवेळी विरोध करणार.
नक्कीच आपल्यासोबत स्वामी अनिकेत शास्त्री होते. कॅमेरा पर्सन कुशाल पाटीलसह पवन येवले, TV9 Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.